हॅलो फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे वांग्याचं काळ्या मसाल्याचं कालवण. त्यासाठी इथे मी तीन चार कांदे उभे चिरून घेतलेले आहे, पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतलेले आहे. कांदा, ओलं खोबरं, लसूण आणि मिरची हे आपल्याला थोडंसं तेल टाकून छान काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि अद्रक कोथिंबीर टाकून मिक्सरच्या भांड्यात छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी ओलं खोबरं वापरलेलं आहे, तुम्हाला सुकं खोबरं पाहिजे असेल तर सुकं खोबरंही इथे वापरू शकतात. या चार गोष्टी इथे मी भाजलेल्या आहे आणि मी इथे मी वर्षभराचा जो मसाला बनवून ठेवते तो मसाला वापरणार आहे.
माझ्याकडे.
वर्षभराचा साठवणुकीचा म गरम मसाला केलेला आहे तो इथे मी वापरणार आहे. तर इथे तुम्ही सर्व गरम मसालाही घेऊ शकतात. लवंग, मिरे, दालचिनी, धणे, जिरे हेही इथे या मसाल्याबरोबर भाजून घेऊ शकतात. पण मी इथे ते भाजणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी तसा मसाला बनवून ठेवलेला आहे. मी फक्त इथे कांदा, खोबरं, लसूण, मिरच्या हेच भाजून घेणार आहे. मिरच्याही अगदी हिरव्या मिरच्यांमध्ये ज्या मिरच्या लाल होतात त्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. कांदा खोबरं आपलं सगळं भाजून झालेलं आहे. आपण एका ताटीमध्ये काढून घेऊया आणि याला पंख्याखाली थंड करून घेऊया. हे खूप गरम आहे. थंड झाल्यावर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. घरामध्ये जास्त माणसं असेल, कुटुंब मोठे असेल तर अशा प्रकारची कालवणं केली जातात. गावाकडेही तेच मोठ्या कुटुंबामध्ये असेच मसाले वाटून कालवणं केली जातात. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व भाजलेला मसाला आणि अद्रक कोथिंबीर वाटून घेणार आहोत. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. प्रत्येकाकडे वर्षाचा साठवणुकीचा मसाला असतो, तो इथे वापरला तरी चालतो. तो नसेल तर कांदा लसूण मसाला आणि त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकून या मसाल्याबरोबर वापरला तरीही आपलं कालवण छान होतं. या प्रकारे बारीक असा मसाला वाटून घ्यायचा आहे आणि आता आपण कालवणाला फोडणीला सुरुवात करूया. मी याच्यामध्ये दोन बारीक बटाटे चिरून साल काढून चिरून घेतलेले आहेत. या प्रकारे आपल्याला ते तेलावरती छान तळून घ्यायचे आहे आणि याच्यामध्येच आपल्याला सुक्का बोंबील टाकायचा आहे. मी इथेच सुके बोंबील पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहे. हा माझा वर्षभराचा साठवणुकीचा मसाला आहे. याच्यामध्ये मी गरम मसाले आणि लाल मिरच्या छान भाजून आणि दळून आणलेला आहे. थोडीशी लाल तिखट टाकून मीठ टाकायचं आहे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट, म्हणजे वाटलेला मसाला प्लस आपल्या घरात जे मसाले उपलब्ध असतील ते घ्यायचे, मीठ आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट हे सर्व इथं टाकायचं आहे. मिक्स करायचं आहे आणि वांग्याला छान उभे चिरून स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. एका बाजूला आपले बटाटेही छान तळत तळून होत आहेत. बटाटे काढून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये सुके बोंबील धुवून टाकलेले आहे, ते आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. वांगा बोंबील बटाट्याचं कालवण तयार होणार आहे. आता आपण मसाला भरून घेऊया. कालवणामध्ये बोंबील टाकल्यानंतर कालवणात चव काही भन्नाट लागते, नक्की एकदा करून बघा. अशा प्रकारे सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. आपण बटाटेही इथे तेलावरती तळून घेतले आहेत, बोंबीलही तळून घेतले आहेत. त्याच प्रकारे आपण वांग्यात मसाला भरून तेही तेलावरती तळून घेणार आहोत. वांगे छान बघून घ्यायचे असतात. आपला मसाला भरून झालेला आहे. आता आपण कढईमध्ये टाकून घेऊया. बोंबीलही कुरकुरीत झाले आहे, आता का काढून घेऊया. बोंबील काढून झालेले आहे. आता आपण याच तेलामध्ये वांगी टाकून घेणार आहोत आणि पाच मिनिटांसाठी झाकण लावून त्याला वाफेवरतीच फ्राय करून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये वाटलेला मसाला आहे उरलेला, तो त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. छान मसाल्यांमध्ये वांगी ही लाल करायची आहे.
तेलावरती आपली वांगी छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. वाटलेला मसाला टाकायचा आहे आणि तो थोडासा ताटीमध्ये उरलेला आहे तो मी टाकून घेणार आहे. सर्व मसाले आणि वांगी छान एकत्र परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये फ्राय केलेले बटाटे टाकायचे आहे. सर्व एकजीव करायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. मिक्सरच्या भांड्यातही पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ताटीत मसाला आहे त्याच्यातही पाणी टाकून सर्व मसाला त्याचा काढून घ्यायचा आहे. पाणी आपण ॲडजस्ट करायचं आहे, आपल्याला कालवण किती घट्ट किंवा पातळ हवं त्यानुसार. आणि हे झाकण लावून सात ते आठ मिनिटांसाठी शिजायला ठेवून द्यायचं आहे. वांगा आणि बटाटा छान शिजला पाहिजे, त्यासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे माझा बटाटा थोडा कच्चा आहे, त्यामुळे मी पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण लावून ठेवणार आहे. याच्यामध्ये आपण हे तळून घेतलेले बोंबील आहे, आपण हे नंतर टाकणार आहोत. सुरुवातीला फक्त सुरुवातीला फक्त वांगी आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आपलं कालवण छान शिज शिजलेलं आहे. आता बघा छान वांगी आणि बटाटे शिजवून झालेलं आहे. आता मी थोडंसं कालवण काढून घेणार आहे.
प्रत्येकाच्या घरात एकतरी माणूस असा असतो की त्याला कालवणामध्ये बोंबील चालत नाही. माझ्याही घरात एक माणूस असाच आहे की त्याला कालवणामध्ये बोंबील टाकलेला आवडत नाही. त्यासाठी मी थोडंसं कालवण काढून घेणार आहे आणि बाकीच्या उरलेल्या कालवणामध्ये बोंबील टाकून घेणार आहे, कारण बोंबील टाकलेलं कालवण बाकीच्या सगळ्या लोकांना खूप आवडतं. हे बोंबील आहे आपण तळून घेतलेले, आता ते त्याच्यात टाकायचे आहे आणि पुन्हा एक उकळी येऊ द्यायची आहे. बोंबील छान उकळले पाहिजे आणि बोंबलाची टेस्ट त्याच्यात उतरली पाहिजे, त्यासाठी पुन्हा एक उकळी काढायची आहे. इथे आता तयार झालेलं आहे आपलं काळा मसाल्याचं वांगे बोंबील बटाट्याचं कालवण. बघा किती छान दिसत आहे. त्याच्यामुळे एकदा तरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. तयार आहे आपलं वांगे बोंबील बटाट्याचं कालवण. Thank you.